नमस्कार, आवाज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही पोहोचलोय गडचिरोलीमध्ये. Gadchiroli Lok Sabha मतदारसंघाचा आढावा घ्यायचा आहे आणि त्यासाठी नेमक्या इथल्या समस्या काय आहेत, गेल्या 15-20 वर्षामध्ये इथं काय बदल झालेला आहे, खासदारांनी काय कामं केलेली आहेत, केंद्र आणि राज्य सरकारने इथं काय काय केलेली आहेत, या सगळ्यांचा उहापोह या ठिकाणी करायचा विचार आम्ही केलेला आहे. आणि त्यामुळंच गडचिरोलीमधले प्रमुख पदाधिकारी, राजकीय पक्षाचे नेते, आमदार, जिल्हाध्यक्ष सोबतच गडचिरोलीकर आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील नागरिक आपल्या सोबत आहेत. त्या सगळ्यांसोबत बोलणार आहोत आणि या लोकसभा मतदारसंघाचा आढावा आपण या सगळ्यांसोबत घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत भाजपचे आमदार डॉक्टर देवराव होळी, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अतुल गण्यार पवार, काँग्रेसचे शहराध्यक्ष सतीश विधाते, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख वासुदेव शेटबाळे, शिवसेनेचे हेमंत जंबेवार, वंचितचे बाळू टेंभुर्णे आणि यासह पक्षाचे प्रवक्ते नेते सुद्धा आहेत. त्यांच्याबरोबर आपण चर्चेला सुरुवात करूया. सुरुवातीला मी जातोय भाजपचे आमदार डॉक्टर देवराव होळी सरांकडे. सर, हा जिल्हा भाजपचा खासदार म्हणून ओळखीचा आहे आणि इथे 5 वर्षामध्ये काय केलं असा साहजिकच प्रश्न उपस्थित होतोय, काय सांगाल?
आपल्याला नमस्कार. सर्वप्रथम साम टीव्हीचं अभिनंदन करतो आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की 2014 पासून ते आत्तापर्यंत या Gadchiroli जिल्ह्याच्या इतिहासामध्ये केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो की जेवढं काही काम झालेलं आहे या 10 वर्षात, या गेल्या 65 वर्षात कधीच या Gadchiroli जिल्ह्यामध्ये झालेला नाही. Gadchiroli जिल्ह्यामध्ये आपण कधीही नॅशनल हायवे आपण बघितलेले नव्हत्या. ह्या आपलं पूर्ण नॅशनल हायवे Gadchiroli जिल्ह्यात एवढे झाले की आम्ही सुद्धा कधी विचार केला नव्हता की Gadchiroli जिल्ह्यामध्ये सुद्धा नॅशनल हायवे होतील. आज चारो बाजूला नॅशनल हायवे आमच्या Gadchiroli जिल्ह्यामध्ये दिसत आहे. चांगले टकाटक रस्ते जमत आहेत. आता पुन्हा रेल्वेचा प्रश्न होता, तर रेल्वेचा प्रश्नसुद्धा या 15, 30, 40 किलोमीटरचं काम गडचिरोलीपर्यंत होत आहे आणि गडचिरोलीपर्यंतच नाही तर या ठिकाणी मंचेरियालपर्यंतसुद्धा जाणार आहे. या ठिकाणी गेल्या काही वर्षापासूनच्या जेव्हा Gadchiroli जिल्हा अलग झाला तेव्हापासूनचा क्रीडांगणाचा प्रश्न होता. जिल्हा क्रीडांगणसुद्धा या जिल्ह्यामध्ये नव्हता. ते सुद्धा मी आमदार आणि आम्ही खासदार झाल्यानंतर Gadchiroli जिल्ह्यामध्ये क्रीडांगण झालं, क्रीडांगणाचं काम सुरू झालं आणि 27 कोटीचा पहिला फेजचा काम. आणि या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहीत आहे की या Gadchiroli जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी सरकार होता, त्यावेळेस सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल दिला होता. या Gadchiroli विधानसभाचा आमदार म्हणून मी स्वतः सगळ्या आत्ताचे आमचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत, तेव्हा आमचे पालकमंत्री होते, त्यांना आम्ही घेराव केला की साहेब सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आम्हाला Gadchiroli जिल्ह्याला नको हवं आहे. आणि संपूर्ण काँग्रेसच्या असती राष्ट्रवादी सगळ्या पार्टींकडे मी गेला आणि त्या ठिकाणी आम्हाला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नाही पाहिजे आणि आम्हाला मेडिकल पाहिजे, मेडिकल कॉलेज पाहिजे. आणि भगवानाची कृपा, सरकार बदलला आणि पहिल्यांदा मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे देवेंद्र फडणवीस Gadchiroli जिल्ह्यामध्ये आले. आल्या आल्या पहिल्याच दिवशी Gadchiroli जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजची घोषणा केली. एवढी मोठी क्रांती या Gadchiroli जिल्ह्यामध्ये कधीच झाली नव्हती.
10 वर्षात खूप बदल झालाय.
पूर्ण बदल झालेला आहे, पूर्ण बदल झालेला आहे. ते विकासात या देशात.
Gadchiroli म्हटलं की नक्षलवाद हा डोळ्यासमोर येतो आणि तो नक्षलवाद ती ओळख हळूहळू पुसत आहे. अशा स्थितीमध्ये भाजपकडून दावे केले जात आहेत की या जिल्ह्याचा कधी नव्हे इतका मोठा विकास गेल्या 10 वर्षांमध्ये इथल्या खासदारांनी केला आहे, केंद्र आणि राज्य सरकारने ते जेव्हा जेव्हा सत्तेत होते त्यावेळेस केलेला आहे. आपल्यासमोर काँग्रेसचे नेते आहेत, आमदारांनी सांगितलेले आहेत, दावे केलेत, काय सांगा?
आमदारांनी जे काही दावे केले आहेत त्यांच्या कदाचित त्यांच्या मताप्रमाणे ते काही प्रमाणामध्ये सत्य असू शकते, पण इथे माननीय RR Patil जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तेव्हा जिल्ह्याच्या खऱ्या विकासाला सुरुवात झाली. महाविकास आघाडीच्याच राज्यामध्ये इथं खरा विकास झालेला आहे. नॅशनल हायवेसुद्धा मंजुरी जेव्हा तेलंगणाचा ब्रिज सिरोंचा ते तेलंगणामध्ये जोडणारा जो ब्रिज होता त्यावेळेस या नॅशनल हायवेला मंजुरी मिळालेली आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, कुठल्या सरकारने टोलमध्ये लोकांच्याकडून पैसे वसूल करून नॅशनल हायवेच्या रोडाला प्राधान्य दिला असेल, पण ती मंजुरी मात्र महाविकास आघाडी त्यावेळेस आघाडी सरकारच्या काळातच झाला, तो मोठा ब्रिज झाला. इथे महाविकास आघाडी किंवा त्यावेळेसची आघाडी त्याच्यामध्ये चिचडो बॅरेज असेल, हळदीपूर आणि लिफ्ट इरिगेशन्स असेल, वेगवेगळे रोड्स असतील, राज्याचे रोड्स असतील. आपल्या 10 ते 20 वर्षाच्या पूर्वीच इथं जिल्हा क्रीडांगण होता. आज काही नव्यानं क्रीडांगण झाला नाही की बा जे जे सरकार येईल नव्या नव्याने ते ते त्या त्या क्रीडांगणाला मजबूती करता पैसा आणू शकतात, पण तो क्रीडांगण मात्र आघाडीच्याच काळामध्ये झाला. 20 ते 30 वर्षापूर्वीच इथे फॉरेस्टच्या जागेवरती तिथे तेव्हाच बांधकाम करण्यात आलेलं आहे. इथे RR पाटलांच्या काळामध्ये मेडिकल कॉलेज व्हावं आणि मेडिकल कॉलेज होण्यासाठी ज्या ज्या गरजा पूर्ण कराव्या लागतात त्या त्या गरजा पूर्ण करण्यासाठी तेव्हाच हातभार लावला गेला होता व इथल्या दवाखान्यामध्ये त्या त्या प्रकारची सुविधा उपलब्ध करणे चालू झालेले होते. आणि हे 2014च्या पूर्वीचीच घटना आहे. तर इथे बाल व महिला विकास हॉस्पिटलसुद्धा जो नव्हता तोही सुद्धा RR पाटलांच्या काळामध्ये इथे झालेला आहे. असे अनेक तुम्हाला नावं सांगता येईल की ज्या गोष्टी हजारो कोटीचे कामं या झालं.
बरोबर, बरोबर.
गोंडवाना विद्यापीठ सुद्धा आलेलं आहे.
आता काँग्रेसला पण विचारूयात. तुमच्यासोबत असले राष्ट्रवादीवाले असं म्हणतायत की काँग्रेसच्या काळात, राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात 2014 पूर्वी झालेला आहे, पण आमदारांनी सांगितलं की ते या 10 वर्षाच्या काळामध्ये झाले.
आमदार साहेब बोलतायत ते त्यांच्या दृष्टिकोनातून सत्य असू शकते, परंतु या देशाच्या किंवा राज्याच्या विकासामध्ये काँग्रेसचा वाटा हा कोणी विसरू शकणार नाही.
नाही, देशाच्या विकासाचा नाही तर गडचिरोलीच्या विकासाच्या दृष्टीने तुम्ही कसं बघता?
गडचिरोलीचा जो विकास आहे तो माननीय विलासरावजी देशमुख साहेब, त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण साहेब यांच्या काळापासूनच या जिल्ह्यामध्ये आपण शहराला लागून असलेली जे कठानी नदी आहे त्या कठानी नदीवरचा पुलिया छोटा होता, तो पुलियासुद्धा आमचे तत्कालीन आमदार त्यावेळेस सन्माननीय डॉक्टर नामदेवराव उसेंडी साहेब यांनी पुढाकार घेऊन सन्माननीय RR Patil यांच्या नेतृत्वामध्ये तो पुलियासुद्धा केला.
या gadchiroli शहरात एकमेव तलाव, त्याचं सुद्धा सौंदर्यीकरण होऊ शकलं नाही. हे म्हणतात रोड झाले, रोड झाले. आज आलापल्ली ते तुम्ही सिरोंच्यापर्यंत जा, एक रोड जर झाला असेल तर आम्हाला त्यांनी म्हणावं. दुसरी गोष्ट अशी, आज इथे जंगली जनावराचा एवढा म्हणजे हे चाललेलं आहे. आज हत्ती आले, आज कास्तकाराचे म्हणजे धान जे काय पीक आहे ते नष्ट करत आहेत. वाघांनी अनेक इथे लोकांचे बळी घेतलेले आहेत. तर इथलं सरकार असता, इथला वनमंत्री असता, या सरकारने त्यांचे आसूसुद्धा पुसण्याचं काम केलं नाही. महत्त्वाचं एक सांगतो, आता हे आत्ता 9 तारखेला एक म्हणजे जारावंडी इलाक्यामध्ये अतिदुर्गम भागामध्ये एक 5 वर्षाच्या बालिकेवर आपला अत्याचार झाला. तर त्यावेळेस हे आपला जे भाजपचे जे सरकारमध्ये जे असलेले खासदार असो, आमदार असो किंवा इथले पालकमंत्री महोदय सुद्धा तिथं येऊन भेट सुद्धा देऊ शकले नाही. हे या जिल्ह्याचे खऱ्या अर्थाने दुर्दैव आहे.
यांनी जो दावा केला की आम्ही हे नॅशनल रोड बनवले, नॅशनल रोड म्हणजे विकास नाहीच आहे ना. मानवाच्या ज्या काही मूलभूत गरजा त्या पूर्ण झाल्या पाहिजे, परंतु अजूनही स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा मानवाच्या मूलभूत गरजा खेड्यापाड्यातल्या माणसापर्यंत पोहोचल्या नाहीत. हा अपयश आहे.
तो आहे भाजपवाले ज्या विकासाचा दावा करतायत तो बिलकुल सपशेल खोटा आहे. विकास पाहायचा असेल तर भामरागड एटापल्लीच्या दुर्गम भागामध्ये जा, तिथल्या आदिवासींची काय परिस्थिती आहे, त्यांची काय परिस्थिती आहे तुम्ही जरा बघा, म्हणजे तुम्हाला दिसेल काय आहे. उद्योगाच्या फक्त सिमेंट कंपन्या आणि लोखंडाच्या कंपन्या चालाव्या म्हणून नॅशनल हायवे बनवले म्हणून तुम्ही गडचिरोलीचा विकास झाला असं जर म्हणत असाल तर ते पूर्णपणे खोटं आहे. उद्योगाच्या नावावरती आमच्या जिल्ह्याची अक्षरशः लूट सुरू आहे. तिथे सुरजागडला उद्योग सुरू केला, कोणाला रोजगार नाही, फार थोड्या लोकांना आहे आणि तिथलं जंगल, तिथली सुपीक जमीन, तिथली वनस्पती ती सगळी नष्ट करण्यात येत आहे. इथे कोनसरीला ज्या आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी माती मोल भावानं जबरदस्तीनं त्यांच्याकडून हिसकावण्याचं काम सगळं या ठिकाणी सुरू आहे. आणि जो विकास विकास वगैरे म्हणतात तो काय झालेला नाही आहे. विकास जो आहे तो जुन्या काळामध्ये झालेला आहे.
तुम्ही कसं विकासाकडे बघता?
Gadchiroli जिल्ह्याचा विकास कागदावरती झालेला आहे फक्त.
कागदावरती आहे Gadchiroli जिल्ह्याचा विकास. हे जे हायवे झाले म्हणून जे सांगत आहे ना आमदार साहेब, हे बॉन्डचे हायवे आहेत. बॉन्ड जे दिसत आहे ना, मोदीचा बॉन्ड, ते बॉन्ड आहेत. या Gadchiroli जिल्ह्यात विकास कोणाचं पाहिजे? बेरोजगारी आहे. बेरोजगारीबद्दल कोणी बोलत नाही. बेरोजगारी आहे. आमच्या महिला दवाखान्यात सुविधा नाही. 4-4 लेडीज बाळंतपण होताना डिलिव्हरी याच्यात मरण पावल्या. काय केलं या?
मी याच मुद्द्यावर येणार आहे. सुरुवातीला मी आमदार महोदयांना विचारत होतो की 10 वर्षात काय केलं. हा जिल्हा नक्षलग्रस्त म्हणून ओळख आहे, ती ओळख हळूहळू पुसत आहे, थोडी थोडी कामं होत आहेत, उद्योग व्यवसाय मोठ्या प्रमाणात इथे आहे, पण ग्रामीण भागामध्ये ज्या पायाभूत सुविधा आहेत, रस्ते व्यवस्थित नाहीत, पिण्यासाठी पाणी मिळत नाही, आरोग्याची वानवा आहे. अशा स्थितीमध्ये काही जणांनी सांगितलं की युवकांचे प्रश्न माध्यमं समोर सांगत नाही, पण आम्ही ते सांगतोय. तो जो युवक आहे त्या युवकांशी बोलूयात की काय नेमके युवकांचे प्रश्न आहेत. या सांगा.
युवकांचे प्रश्न असे आहेत का बेरोजगारीचे प्रमाण वाढलेले आहेत.
बर, हा बोला बोला बोला, हात धरू नका.
युवकांचे प्रश्न बेरोजगारी एवढी सारी वाढलेली आहे, त्याच्याकडे या सरकारचं काही लक्ष नाही.
काय जिल्ह्यातल्या तरुणांची काय स्थिती आहे?
जे आमच्याकडे एक कोनसरीचा प्रकल्प झाला आहे त्याच्यामध्ये फक्त सेटिंगनाच पदभरत्या जात आहेत आणि बाकीच्यांना बेरोजगारांना असेच वाऱ्यावर सोडले जात आहे आणि स्थानिकांना रोजगार न देता बाहेरच्या लोकांना रोजगार देत आहेत. ते ती सर्व इंजिनियर वगैरे नाही का बाहेर राज्यातील येऊन भरले आहेत. आमच्याकडे तेवढे एज्युकेटेड मुलं असताना सुद्धा त्यांना न घेता बाहेर राज्यातले येऊन तिथं काम करत आहेत.
विकास हा सामान्यांच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंतचा माणूस जेव्हा सुजाण संपन्न करतील तेव्हा म्हणायचं की खऱ्या अर्थाने या जिल्ह्याचा विकास झालेला आहे किंवा आम्ही कोणाचा विकास केलेला आहे. आदिवासी आहेत तसेच आहेत. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरच आहे. आज 4.5 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाल्यानंतर सुद्धा मूग गिळून इथे सत्ताधारी पक्षाची लोक चूप आहेत. कोणी आंदोलनं केली नाही, कोणी आवाज उठवलेला नाही. अरे ही महिला कुठल्या एका पार्टीची आणि पक्षाची असते का मला सांगा? महिला ही महिला असते. नर आणि मादी ह्या दोन जाती जर या समाजामध्ये असेल तर कुठलीच महिला, कुठलीच मुलगी कुठल्या पक्षाची नसेल, ती केवळ महिला असते. हा आवाज जर इथे दाबून ठेवण्याचा प्रयत्न असेल तर बाकी समाजातल्या इतर भगिनींचं काय व्हायचं? दवाखान्याची प्रश्न, आम्ही दवाखान्यात गेलो, 9-9, 10-10 भगिनी मरून पडत आहे, त्याची काही शुश्रूषा नाही आहे. असंख्य प्रश्न आहे. इथे खऱ्या अर्थाने विकास झालेला नाही. अबकी बार मोदी सरकार म्हटल्याने विकास होणार नाही आहे. इथे सामान्य जनता जोपर्यंत आमच्यापर्यंत येत नाही, आम्ही त्यांच्यापर्यंत जात नाही, त्यांची प्रश्न सोडवत नाही. कुपोषण आहे, भूकमरी आहे, असंख्य प्रश्न आहे. बेरोजगार आता हातात बंदूक पुन्हा नव्याने घेतील काय, हा प्रश्न समाजासमोर उत्पन्न झालेला आहे. आणि म्हणून त्यांचा विकास होणे खऱ्या अर्थाने म्हणजे या समाजाचा विकास आहे आणि हा जिल्ह्याचा विकास आहे असं मला वाटतं.
जो प्रकार जारावंडीला झाला एटापल्ली तालुक्यामध्ये, हेतू पुरस्पर इथं पक्षाचं कुठल्याही पक्षाचा इथं कुठलाही दोष नाही. आणि जर कारवाई म्हणाल तर आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो, मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलं, आरोग्यमंत्र्यांना सुद्धा आमचे संपर्क नेते माननीय हेमंत भाऊ जंबेवार बोलले आणि त्या अनुषंगाने तिथं जबाबदार असलेल्या तीनही डॉक्टरांना Gadchiroli जिल्ह्यातली मला वाटते पहिली अशी कारवाई असेल की तीनही डॉक्टरांना सेवामुक्तच करून टाकलं. आणि मुख्यमंत्री साहेबांच्या ह्या निर्णयाचं किंवा या शिक्षेचं आम्ही अनुमोदन करतो, आम्ही स्वागत करतो. कारण मी एक महिला आहे, ती पण 4 वर्षाची मुलगी होती. असे प्रकार समजा होत असतील, एक राजकारण सोडून सामाजिक तत्वावर जर विचार केला तर माझं मत हेच राहील, कुठल्याही शासनाने ही शिक्षा, सेवामुक्ती जी शिक्षा दिली हे दिलं पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी आणि तानाजी सावंत साहेबांनी जी शिक्षा दिली त्याचं मी समर्थन करते. हा मुद्दा राजकीय नाही आहे, त्या मुलीवर हा प्रकार होणं हा मुद्दा कुठल्याही राजकीय याच्याखाली होत नाही.
एक प्रकर्षानं मुद्दा आलाय की महिला सुरक्षेबाबत, इथल्या महिला सुरक्षित आहेत, मुली सुरक्षित.
हो आहेत ना, स्वतःची जेव्हा महिला राजकारणात येते, जेव्हा महिला राजकारणात येते, एक मिनिट, जेव्हा महिला राजकारणात येते दरवाजाची चौकोल ओलांडून ती बाहेर पडते. निश्चितच ती जेव्हा सेवेमध्ये जाते, राजकारणामध्ये जाते, सामाजिक चळवळीमध्ये जाते, ती स्वतःचं संरक्षण करण्या इतपत समर्थवान नक्की बनते. त्याच्यामुळे Gadchiroli जिल्ह्यातली महिला ही नक्की सुरक्षित आहे. कारण इथं आदिवासी बहुल जिल्हा आहे, आदिवासी हा कमजोर नाही, आदिवासीमधली महिलाही कमजोर नाही, बहुजनही कमजोर नाही. आणि
तुम्ही या मुद्द्यावर बोललेत. हा हा,
मी शेतकरी महिला आहे, प्रतिभा चौधरी, आणि आमच्या इथे शेतकरी म्हणून मी काम करतो. आमचं जे आता सरकार आहे हे बिलकुल यशस्वी आहे आणि महिलांच्या पाठीशी आहे, शेतकऱ्यांच्या योजना भेटत आहे आणि महिला सुरक्षित आहे नेमकं म्हणजे. आणि आमचे आमदार खासदार व्यवस्थित विकास करत आहे आणि जे काही आता विरोधात बोलत आहे, हे एवढ्या वर्षाचं सरकार होतं ते तेवढ्या वर्षात नाही घडलं, हे येत्या 10 वर्षात विकसित झालं.
Gadchiroli जिल्ह्यामध्ये जसे आदिवासी राहतात तसे ओबीसी समाज पण राहतो. या ओबीसी समाजाला 19% आरक्षण होतं, त्यांचे मुलं लागत होते, पण 2004ला काँग्रेसची सरकार होती, त्यांनी 6% आरक्षण कमी केलं. मग 2009ला काँग्रेसची सरकार आली, त्यांनी पुन्हा 6% आरक्षण कमी केलं. आता ओबीसीचं 6% आरक्षण आहे. या जिल्ह्यातल्या 42% ओबीसीचं आरक्षण 6% करून ठेवलं आणि त्याच्यामुळे ओबीसी हा मोठ्या प्रमाणावर जागवल्या जात आहे, त्याला नोकऱ्या मिळत नाही. ते असं आहे.
अंत्योदयाचा विकास हा झालेला आहे.
इथे महिला काही सुरक्षित नाही आहेत, त्या आमच्या भगिनींना वाटत असेल तर त्यांची सुरक्षा असेल. पण माझं एकच म्हणणं आहे, शेतकरी सन्मान योजनेचे जे 6,000 रुपये देतात ते वर्षाला 6,000 रुपये देऊन 17 रुपये दिवस होते. 17 रुपये दिवसामध्ये दिवस कटतो का? यांना आमचा प्रश्न आहे. आज शेतकऱ्याला 6,000 रुपयांना काय होणार आहे? त्याच्यानंतर ओबीसीचा आरक्षणाचा, एक मिनिट, आम्ही चुप राहिलो, एक मिनिट, तुम्ही एक मिनिट चुपचाप राहा.
तुम्ही चुप राहा. हा, त्याच्यानंतर ओबीसीचा आरक्षण यांनी रद्द केला. आज आम्हाला जिल्हा परिषदच्या निवडणुका नाही, नगर परिषदच्या निवडणुका आहे. ओबीसीचं आरक्षण यांनी घालवलं आणि हे आमच्यावर आरोप करून राहिले. 70 वर्षात का झाला? हे जे जेवढे शाळा शिकले, जिल्हा परिषदच्या शाळा शिकले, त्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये हे शिकून जय श्रीराम बोलायला लागले आणि हे आम्हाला शिकवणार 70 वर्षात काय केले. डॉक्टर साहेब MBBS झाले, काँग्रेसच्या काळात ती MBBS college झाला होता, तर तिथून ते शिकून डॉक्टर झाले, आरक्षणामुळे डॉक्टर झाले. आणि हे बोलतात 10 वर्षात आम्ही आरक्षण दिलं. कुठला काय आरक्षण? ओबीसी पंतप्रधान म्हणून 10 वर्षात आम्हाला कुठलं आरक्षण मिळालं? आम्हाला आरक्षण सर्वांना मिळालेलं आहे.
हे फक्त जय श्रीराम म्हणून फक्त हे ओरडतात, हे दिशाभूल करतात.
हे आता या धान उत्पादक शेतकऱ्यांची काय स्थिती आहे जिल्ह्यात?
धान उत्पादक शेतकऱ्यांवरती या सरकारने अन्याय केला. ऊस आमच्याकडे कापूस सुद्धा निघतो. कापसाचा भाव उद्धव ठाकरे साहेब असताना 10,000 होता. आज किती भाव आहे? आज किती भाव आहे? सोयाबीनचा भाव किती आहे? यांनी स्वामीनाथन आयोग लावला ना, या नालायकांनी, या खोटारड्या लोकांनी आज भाव सांगावा आणि उद्धव साहेबांच्या याच्यात असलेला भाव सांगावा. हे खोटे बोलतात, हे नेहमी खोटे बोलतात.
याला
मी मालाताई भजगवडी वंचित बहुजन आघाडी Gadchiroli. आतापर्यंत आमदार खासदार जे सांगत आहेत की Gadchiroli जिल्ह्याचा विकास झालेला आहे, त्यांनी येथे येऊन सांगावं की Gadchiroli जिल्ह्याचा कोणता विकास झालेला आहे. आज शेतकऱ्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्याचा भाव किती येत आहे. आज Gadchiroli जिल्ह्यामध्ये एज्युकेशन करून मुलं बिचारे वाट पाहत आहेत, आज मुली वाट पाहत आहेत, त्यांना आज कचराची बेसवर ठेवलेले आहेत. आज एज्युकेशन करून गडचिरोलीचे पोरं बिचारे चुपचाप आहेत. Gadchiroli जिल्ह्याचा विकास झालेला नाही आहे. आज महिला सुद्धा सुरक्षित नाही आहेत, म्हणतात ही सुरक्षित आहे म्हणून. आज लहानाचे मोठं करून आम्ही बाहेर गावामध्ये देतो मुलीला, तर त्याचं आज राजकारण तिथे चालू आहे आणि मुलीला तिथे जाळून मारून टाकत आहेत. आज मी एका मुलीची आई आहे, तर तिथे सुद्धा राजकारण चाललेलं आहे. म्हणतात हे की राजकारण कुठे आहे आणि हे म्हणतात विकास झालेला आहे. कुठे आहे विकास? Gadchiroli जिल्ह्यामध्ये आज तेवढा मोठा सुरजागड आहे, तिथे आज चाललेला आहे. कुठे चाललेला आहे? आज नक्षलवादी Gadchiroli जिल्हा हा नक्षलवादी हा ओळखला जात आहे. आजही आमच्या गोरगरिबावर, आदिवासी जिल्ह्यावर, आदिवासी लोकांवर अन्याय अत्याचार होत आहेत. मग कुठे गेले, कुठे गेले? आज शेतकऱ्यांची समस्या आहेत बारिश, इथं धान पिकती आहेत, आज धानाला भाव सुद्धा नाही आहे. आज तेवढ्याच नाही तर आज सिलेंडर गॅसचा दिले सिलेंडर गॅस हा, आणि आजचा भाव जर पाहिला तर 21
कुठून देणार बाया? बाया आज लढायला लागलेल्या आहेत, बाया रडतात आहेत. हा विकास gadchiroli जिल्ह्याचा आहे कुठला? कुठला आहे? विकासच झालेला नाही आहे. आज बायांसाठी आजही लेडीज सुरक्षित
माणसाचं जगणं सुसह्य झालंय,
सुसह्य झालं. एवढंच नाही तर लेडीज वन लेडीजचं आज gadchiroli जिल्ह्यामध्ये वर्णावर्णामध्ये जाऊन पहा समस्या किती आहे. आज साधा त्यांना घरकुल मिळालेला नाही, त्यांना पट्टे मिळालेले नाही आहेत, तर विकास कसलाच आहे?
रेतीचा भाव विचारा त्यांना, रेतीचा भाव विचारा.
gadchiroli जिल्ह्याचा विकासच कुठला? विकासच नाही आहे.
5,500 रुपये रेती आहे. तस्करी कोण करतात? भाजपवाले, त्यांचे ठेकेदार. रोड कोण करतात? नगरपंचायत, त्यांचे ठेकेदार. आणि अरुंद रोड आहे, तुम्ही जाऊन पहा मार्केटमध्ये, तुम्ही जाऊन पहा, अरुंद जागा आहे.
हा देश संविधानाचा हिस्सा आहे आणि त्या संविधानाला आज जाणण्याचा प्रयत्न भाजप लोक करत आहेत.
तुम्ही हायवे रोड बांधताय, 28 फुटाचा रोड,
मग कुठला आहे?
28 फुटाचा रोड फक्त 24 आणि 23 करून ठेवले आहेत.
आज आम्ही जगत आहोत
तो हायवे रोड ज्या चारही बाजूने झाले, लोक म्हणजे ठेकेदाराचा भ्रष्टाचार करून कमिशन घेऊन अरुंद रोड केले आहेत. हे यांची 10-12 वर्षापासून रोड फुटलेले आहेत रोड.
आज जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण पोरं सरळ भरतीची तयारी करणारे आहेत. MPSC UPSC ची परीक्षा शुल्क 300 रुपये आहे, मात्र जिल्ह्यात सरळ सेवा परीक्षा करणाऱ्यांना हजार हजार रुपये शुल्क द्यावं लागते. वरून जिल्ह्यात सेंटर नाही, नागपूरला द्यावं लागते. एका परीक्षेचा 2-2 हजार रुपये खर्च येते आणि त्याच्यातही पेपर फुटीसारखे प्रकरण होत आहेत. 200 पैकी 214 मार्क भेटत आहेत तलाठीमध्ये. तर मग सर्वसाधारण पोरांनी कसा करायचा आहे, परीक्षा द्यायच्या का नाही असा प्रश्न होत आहे.
इथले स्थानिक खासदार गेले, ते इथले स्थानिक हे खासदार गेले, ते शेतकऱ्यांना काय म्हणतात, तुम्ही पीक कशाला काढता? आणि ते दारू पिऊन त्याचा ऑन रेकॉर्ड आहे. यांचे खासदार म्हणतात का तुम्ही पीक कशाला काढता? मग हे बिन फुकट असे जगतात का?
आता खासदार कसा असावा आणि ज्या निवडून आल्या खासदारांनी काय करावं जेणेकरून गडचिरोलीचा विकास होईल, या प्रश्नाचं उत्तर तुम्हा सगळ्यांनी द्यावं अशी अपेक्षा. पुन्हा पुन्हा मी प्रश्न विचारणार नाही.
तेव्हा गडचिरोलीमध्ये जो नवीन आता जो खासदार होता त्याच्या हातून काही कामं झालेले नाहीत. जे जुने कामं होते त्या कामाला पुढे नेत असताना आम्ही केलं असं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आता बेरोजगारी खूप वाढली आहे, इथं इंडस्ट्री होत आहे पण gadchiroli जिल्ह्याचे लोक नाही, तिथं फक्त दंडू करून 12-12 हजार रुपये महिना देणाऱ्या लोकांना उभं केलं आहे.
आम्हाला असा खासदार पाहिजे की या लोकांनी जे काय म्हणतात त्याला जे हे केले आहेत की इथे रेल्वे पोहोचवू, इथे म्हणजे दवाखाने उभे करू, काही केलेले नाही. या जगाच्या हिताचं काम करणारा आम्हाला, या देशाचा, या gadchiroli जिल्ह्याचा, या नक्सलाइट जिल्ह्याचा विकास करणारा आम्हाला आता नवीन चेहरा पाहिजे.
खासदार कसा असावा, काय केलं पाहिजे या पुढच्या काळामध्ये?
खऱ्या आता मी तेच सांगते आहे, सगळ्यात आधी इथले सामाजिक प्रश्न, कारण राजकारण जेव्हा करतो तेव्हा ते 80% समाजकारण असायला पाहिजे. समाजामधली जी काही प्रश्न आहेत ते सगळ्यात आधी दूर व्हायला पाहिजे, महिलांची सुरक्षा व्हायला पाहिजे, दवाखान्याचे प्रश्न, कुपोषण, भ्रष्टाचार हे सगळं कमी व्हायला पाहिजे.
बेरोजगारांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. शिक्षणाच्या पायाभूत सुविधा अजूनपर्यंत असे बरेचसे गाव आहेत की त्या गावामध्ये वीज पोहोचलेली नाही आहे.
मोदी सरकारने स्वतःची फॅमिली नाही सांभाळले, स्वतःची बायको नाही सांभाळले, तर त्यांनी देश का सांभाळणार?
जय श्रीराम असतो, इकडे काँग्रेसचा नारा असतो. अशा स्थितीमध्ये सर्वसामान्य लोकांचं पोट भरावं, त्यांचं जगणं सुसह्य व्हावं यासाठी येणारा खासदार काय करणार हा एक प्रश्न आहे आणि तीच एक अपेक्षा सगळ्यांनी ठेवायची. आपण इथंच थांबूयात, कारण Gadchiroli Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक ही पहिल्या टप्प्यात आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये इथला मतदार कौल कोणाला देतो हे पाहावं लागणार आहे. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam TV, Gadchiroli.